औरंगजेबानं आपल्याला शिवाजी राजा मारायला पाठवले. हा ठीक आहे ना, मग मला सांग, या हिंदुस्थानात औरंगजेबाला मारेल त्या राजाचं नाव काय? तो म्हणला, बेशक हुजूर शिवाजी राजा. दिवस ठरवा आणि बोलवले स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक. नाईकाले राजा आज्ञा द्या. ऐक, आईला कधीच आई समान मानतो, तिला कधीच हात सुद्धा लावत नाही. हे शौर्य आजही तुम्हाला आम्हाला जगण्याची प्रेरणा देते. याच लहान महालामध्ये शाहिस्ते खानाला महाराजांनी कात्रजचा घाट दाखवला असं म्हणतात. याचा अर्थ काय हो? बरेच वर्ष झाले शाहिस्ते खान पुण्यात आलाय. पुण्यातली हर एक जागा शाहिस्ते खान काबीज करायचा प्रयत्न करतोय. महाराजांची खुद्द जागा, महाराजांच्या घरातच तो अडीच वर्ष जाऊन थांबला. त्याचा एक सेनापती म्हणाला शाहिस्ते खानाला, शाहिस्ते खानजी इतने दिन क्यों रुके इधर? तर शाहिस्ते खान म्हणतोय, एक बात बता दे, या स्वराज्यात औरंगजेबानं आपल्याला शिवाजी राजा मारायला पाठवले. हा ठीक आहे ना, मग मला सांग, या हिंदुस्थानात औरंगजेबाला मारेल त्या राजाचं नाव काय? तो म्हणला, बेशक हुजूर शिवाजी राजा. हा ठीक आहे ना, आपण जर उद्या शिवाजी या हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा औरंगजेबाचा शत्रू शिवाजी महाराजांना उद्या आपण शिवाजी महाराजांनाच मारलं तर तो औरंगजेब आपल्याला बोलवून घेईल, आपला सत्कार करेल आणि आपल्याला कंधारला पाठवेल. तिकडे जाऊन काय दगड गोळा करत बसायचा काय? रहे ना इधर, जितनी देर रहेंगे उतना दौर लंबा चलेगा. म्हणजे कधी कधी प्रश्न पडतो, काय सेनापतींची भूमिका असेल, जेवढ्या दिवस थांबता येते तेवढ्या दिवस थांबू, उगाच डोक्याला ताप नको. पण नाही, राजांच्या मावळे नव्हते, राजासाठी जीव द्यायला तयार होत होते. शाहिस्ते खानाचा बंदोबस्त केला पाहिजे राजाला कायम वाटत होतं, पण शाहिस्ते खान यायचा किल्ल्यावरनं पुण्यात आया बहिणीच्या आबरू लुटायचा, दिवसा नंग्या नाच करायचा. संयम, संयम. एखाद्या गोष्टीला मर्यादा असते, एखाद्या गोष्टीला संयम असतो. ज्यावेळी संयम सुटतो त्यावेळी त्याला त्याची अवकात दाखवून द्यावी लागते. महाराजांचा संयम संपला आणि राजाने ठरवलं, जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक या पुण्यात आपण करायचा. महाराजांनी काही सवंगडी गोळा केले, काढली मोहीम, लाल महालात शाहिस्ते खानाला आसमान दाखवायचं. या पुण्यामध्ये एक माळी होती. त्या लाल महालामध्ये ते माळी रोज फुलं द्यायचं काम करायचे. राजांनी त्या माळ्याचा मेवण्याला बोलवून घेतलं आणि सांगितलं, जाऊन सांग पाहुण्यांना किल्ल्यात जायचं, कुठं कुठं कुठनं कुठनं घुसता येते तेवढी माहिती काढायची आणि सगळ्यात मोठा वाघ दरवाजा शाहिस्ते खानानं कुठं लपवून ठेवलाय याची इत्थंभूत माहिती मला द्यायची. रोजच्या प्रमाणे माळी किल्ल्यात गेले, त्या महालाला पूर्ण बघितलं आणि आले. राजांना सांगितलं, राज लाल महालाच्या पाठीमागच्या बाजूला त्या नजीकच एखादी वास्तू आहे, ती त्या शाहिस्ते खानाला बांधून ठेवले, पण इत्थंभूत माहिती कळना. पण राज काही सैन्य हे शाहिस्ते खानाला सोबत राखीव ठेवले. राज शाहिस्ते खान जिथे झोपतो त्याच्या शेजारीच शाहिस्ते खानाचा जनाना खाना आहे. असं मग राजांनी माहिती काढली, दिवस ठरला आणि बोलवले स्वराज्याचे गुप्तहेर बहरजी नाईक. नाईक आले, राज आज्ञा द्या, नाईक जागा काढा, आत जावा आणि आपला जो वाघ दरवाजा आहे तो कुठल्या साईडला आहे, त्याला पाली दरवाजा म्हटलं जातं, ती माहिती हुडकून काढा. नाईक आत गेले, नाईकांनी आजूबाजूचा प्रवेश सगळा डिझाईन केला आणि आले. राज शाहिस्ते खान झोपतो त्याच्या पाठीमागच्या दोन नंबरच्या खोलीच्या भिंतीमाग हा दरवाजा आहे, जो चोर दरवाजा म्हणून ओळखला जातो. तो दगडांनी बांधलेला आहे. राजा मी येताना त्या दगडाच्या भिंतीवरती एक खून करून आले. सायंकाळी ती भिंत तोडायची आणि थेट आत जायचा, हल्ला करायचा. दिवस कुठला राज? माझ्या अंदाजानुसार रमजानचा महिना चालू आहे आणि रमजानच्या महिन्यामध्ये ही माणसं दिवसभर उपवास करतात आणि सायंकाळी जडान्न खातात आणि झोपून जातात. दिवस ठरला सातवा दिवस आठवड्यातला सातवा दिवस हा त्यांच्या रमजानचा. आणि ठरल्याप्रमाणे महाराजांनी एक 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 युक्त्या तयार करायला चालू केल्या. महाराजांनी त्यावेळी आपल्याच एका पाहुण्यातल्या माणसाला लग्न करायला सांगितलं. त्याची परमिशन शाहिस्ते खानाकडे घेतली आणि लग्नाची मिरवणूक ही बरोबर लाल महालाच्या शेजारून जाणार.
पण रमजानचा सातवा दिवस आणि त्याचबरोबर औरंगजेबाच्या साम्राज्याचा सुद्धा सातवा आयोग चालू होता. दर तीन तासाला म्हणजे त्याचा वाढदिवस, दर तीन तासाला तोफ्यांची आतिषबाजी केली जायची. आणि नायकांनी सांगितलं, राजा तीनशे मावळे फक्त सोबत घ्या. आणि दिवस ठरला. दिवसभर शाहिस्ते खानाचे मा सैनिक अन्न न खाल्लेले, उपवास केलेले, सायंकाळी पोट भरून अन्न खाल्लं, काही सैनिक झोपी गेलं. औरंगजेबाचा वाढदिवस साजरा दिमाखात केला जात होता. नाच गाणी चालू होती आणि त्याच संधीचा फायदा घेऊन लग्नाची मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये खुद्द महाराज आणि पाठीमागे तीनशे मावळे आस्ते कदम शाहिस्ते खानाकडे बघत चालले होते. ठरल्याप्रमाणे मिरवणूक जवळ आली. आल्याबरोबर सगळे मराठे किल्ल्याच्या त्या महालाच्या मागे गेले आणि सांगितलं बरोबर ज्यावेळी दुसरी तोफ वाजवली जाईल त्या तोफेच्या आवाजामध्ये ही भिताड पडलेला आवाज लपला पाहिजे, यासाठी तोफेचा आवाज झाला बरोबर बहिर्जी नायकांनी काही सवंगड्यांनी तो पाठीमागचा चोर दरवाजा फोडला. फोडल्याबरोबर मावळे सगळे आत गेले. शाहिस्ते खानाचे सगळे सैनिक झोपी गेलेलं होतं. तलवार एखादा सपासप समोर गेला. एका मावळा धिप्पाड राजाचा तलवार घेऊन समशेर फिरू लागला. एक बलदंड शरीराचा माणूस समशेर घेऊन समोर आला. पळत पळत नाईक समोर गेले. तलवार एखादा साप करणावर गेला. गर्दन कलम केली. वाटलं नाईकांना शाहिस्ते खान मारला गेला, पण नाही तर तो शाहिस्ते खानाचा पोरगा निघाला. राजा पळत आत गेले. शाहिस्ते खानाला बातमी लागली, मराठ्यांनी हल्ला केलाय. शाहिस्ते खान पळत पळत चालत निघाला, पण गेला कुठे? गेला आपल्या बायकांच्या जनान्या खानात. कारण शाहिस्ते खानाला माहित आहे शिवाजी राजे बाईला कधीच आई समान मानतो, तिला कधीच हात सुद्धा लावत नाही. राजे पडद्याच्या आत थांबले होते. शाहिस्ते खानाला वाटलं राजे गेले. शाहिस्ते खान बाहेर आला. राजाने तलवार काढली, वर करणार तोपर्यंत पळत गेला. खिडकीत उडी मारली, राजाने तलवार चालवली. अंगावरती जीवावरती आलेलं युद्ध तीन बोटांवरती निभावलं. शाहिस्ते खान गेला, पण राजाला खबर कळाली. सैनिक तयार झाले. सैनिकाला बातमी कळाली की हल्ला झालाय. राजा लगोलग खाली आले. खाली आल्याबरोबर कैक मराठ्यांनी घोडी तयार ठेवली होती. राजा घोड्यावरती बसले आणि तीरासारखे आलेले राजे वाऱ्यासारखे निघून गेले. पण त्याच वेळी मावळ्यांनी काय केलं होतं, बैलांना मशाली लावल्या होत्या. राजा गेला विरुद्ध दिशेने आणि मावळ्यांनी मशाली बांधलेले बैल सोडली कात्र्याच्या दिशेनं.
या शाहिस्ते खानाच्या सैनिकाला वाटलं कदाचित मराठीच आहेत. सायंकाळी त्यांच्या पाठीमागे पळत गेले, कात्रजच्या घाटात आले आणि त्यांना कळालं हे मराठे नाहीत, बैलांना बांधलेले हे सगळे ज्वाल आहेत. याचा अर्थ त्यावेळी म्हण प्रसिद्ध झाली, छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानाला कात्रजचा घाट दाखवला.